चालू कर.
नमस्कार, मी सुनील सामंत, हिंदू जनसंघर्ष समिती सचिव या नात्याने या ठिकाणी आपल्याशी बोलत आहे. शारदीय नवरात्र उत्सवाला येणाऱ्या 22 तारखेपासून सुरुवात होणार आहे. करवीर निवासिनी श्री अंबाबाई तीर्थक्षेत्र ठिकाणी महाराष्ट्रच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून, जगाच्या कानाकोपऱ्यातून लाखोंच्या संख्येने भाविक येत असतात. ते या भाविकांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये या प्राथमिक मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि या निमित्तानं कोल्हापुराच्या अनेक ऐतिहासिक परंपरा, कोल्हापूरच्या अनेक ऐतिहासिक वास्तू किंवा त्याच पद्धतीने कोल्हापूरच्या पारंपरिक किंवा प्रसिद्ध असणारी काही वस्तू आहेत. उदाहरणार्थ कोल्हापुरी गूळ आहे, कोल्हापुरी काकवी आहे, कोल्हापुरी मसाले आहेत, विविध पदार्थ असे आहेत की जे कोल्हापूरमध्ये प्रसिद्ध आहेत. त्याचप्रमाणे आजूबाजूची पर्यटन स्थळं या सर्वांचं माहिती मिळावी असं एक माहिती केंद्र उभारलं जावं. या कोल्हापूरमध्ये लाखोंच्या संख्येने वाहनांची संख्या येणार आहे. या वाहनांची कुठल्याही परिस्थितीत गैरसोय होऊ नये अशा पद्धतीनं, त्याचप्रमाणे जी हॉटेल्स आहेत या हॉटेल्सचं एक समान दरपत्रक असावं, जे दरपत्रक हे प्रसिद्ध व्हावं, जेणेकरून पर्यटकांची, भाविकांची चुकीच्या पद्धतीने लूट होणार नाही आणि कोल्हापूरचं कुठल्याही प्रकारची बदनामी होणार नाही. अशा पद्धतीने जिल्हा प्रशासनाकडे आम्ही या ठिकाणी मागणी करण्यासाठी आलेलो आहोत आणि जिल्हा प्रशासन नक्कीच या बाबतीत सकारात्मक आहे अशी आम्ही अपेक्षा करत आहोत. तर यासाठी या हिंदू जनसंघर्ष समिती पाठपुरावा करण्यासाठी आणि कोल्हापूरचं हे जे वैभव आहे हे संपूर्ण जगापर्यंत पोचलं पाहिजे या मागणीसाठी आम्ही पाठपुरावा करत आहोत.